हो जाओ, उधर हो जाओ, उधर हो जाओ.
एवढं चांगलं नसतं, म्हणून त्यांच्यासाठीच दरवर्षी आज हा तिसरा वर्ष आहे, त्या दिवशी आपण इथे जत्रा घेतलेली आहे. इथे सगळ्याच महिला पुरुष लहान पासून सगळ्यांसाठी भरपूर असे कार्यक्रम घेतलेले आहे. 17 दिवस आपला हा कार्यक्रम चालणार आहे. पण ह्या सगळ्यामध्येच जे आमच्या नेहमी पाठीशी उभे राहिले तसेच प्रकाश सुर्वे साहेब, ज्यांना गोरगरिबीचा आमदार म्हटलं जातं, आणि तुम्हाला सगळ्यांना ठाऊक असेलच की प्रभाग क्रमांक 3 वरती केतकीपाडा, धारकाडी, रामनगर, डोंगरीवरती त्यांचा अतिशय किती प्रेम आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल देऊन आपले कोर कमिटी सदस्य राज सुर्वे साहेब त्यांनी बरेच किती वर्षापासून त्यांनी इथे कामं केलेली आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि मला अतिशय खूप आनंद होतोय की आज त्यांचा वाढदिवस इकडे आपल्या प्रभागामध्ये साजरा होतोय आणि तुम्ही त्या सगळ्यांसाठी इथे उपस्थित राहिला त्याबद्दल भरपूर धन्यवाद. भरपूर कार्य आहेत आज जे करत आलेले आहेत. अगदी आमदार पुत्र देखील असतील तरी पण गल्ली गल्ली इकडे ते फिरलेले आहेत, सगळ्या घरात पोचलेले आहेत. एवढंच नाही तर एक वेळ अशी पण होती जेव्हा युपीला त्यांचा दौरा होता तेव्हा सगळ्यांच्या घरी उत्तर प्रदेशवाले आपल्या सगळ्या बायका आपल्या पुरुषांच्या घरी त्यांनी दौर घेतलेली त्यांची. तर असेच ज्यांनी आपली सुरुवात प्रभाग क्रमांक 3 केतकीपाडापासून सुरू केली, कारण त्यांना देखील ठाऊक आहे की आपल्या केतकीपाडा धारकाडीमध्ये स्लम एरिया आहे, झोपडपट्टी एरिया आहे, ते तिकडे किती गरज आहे लोकांना लाईटची, पाण्याची, भरपूर गोष्ट आहेत. आणि तुम्हा सगळ्यांना अजून एक गोष्ट सांगेन की देखील आपण आज जर इकडे जत्रेचे हा कार्य घेतलेला आहे, पण तरी येणाऱ्या 27 तारखेला छठ पूजेचा कार्यक्रम देखील इथेच होणार आहे, ह्याच ग्राउंडमध्ये होणार आहे. तर माझ्या सगळ्या उत्तर भारतीय महिलांना मी आवेदन करेन की ते इथे उपस्थित राहावे त्या टायमाला. एवढंच बोलेन आणि आज माझे 2 शब्द मी इथे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.